शिरूर तालुक्याच्या पश्चिमेकडील कवठे येमाईच्या फत्तेश्वर महादेव मंदिर रोड जवळ वास्तव्यास असणारे शरद सुनील गायकवाड यांच्या बंद घराचे अज्ञात चोरट्यांनी भर दिवसा घराचे कुलूप तोडून आत प्रवेश करीत धाडसी चोरी केली आहे. ही घटना बुधवारी दुपारी अकरा ते तीनच्या दरम्यान घडली असल्याची माहिती शरद गायकवाड यांनी दिली. शरद गायकवाड शेतीच्या कामानिमित्ताने काल बुधवारी सकाळी नऊलाच कवठे येथून कुटुंबासह शिरूर तहसील कार्यालय येथे गेले होते. दरम्यान दुपारी दोन वाजता त्यांच्या वस्तीवरून तुमचे घर उघडे असून चोरी झाल्याचा प्रकार घडल्याची माहिती नजीकच्या माणसाने त्यांना फोन करून दिली. शरद यांनी तात्काळ कवठे येमाई येथे घरी पोहोचत घडलेल्या घटनेची माहिती स्थानिक पोलीस पाटील गणेश पवार व शिरूर पोलिसांना दिली. भर दुपारी घडलेल्या या चोरीच्या घटनेत चोरट्यांनी घरातील सुटकेस, पेटी उचकट त्यातील सोन्याचे साडेतीन तोळे सोने, चांदीचे दागिने, कागदपत्रे व रोख साडे हजार लांबविले. या धाडसी चोरीत गायकवाड यांना सुमारे पाच लाख रुपयांचा फटका बसल्याचा अंदाज व्यक्त होत असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस पाटील गणेश पवार व शिरूर पोलिसांचे पथक काल सायंकाळीच घटनास्थळी दाखल झाले. घटनेची माहिती घेत पंचनामा करण्यात आला असून आज सकाळी अकराच्या दरम्यान श्वान पथक व ठसे तज्ज्ञ घटनास्थळी दाखल झाल्याची माहिती मिळाली. या घडलेल्या धाडसी चोरीचा पुढील तपास शिरूरचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिलीप पवार व सहकारी करीत आहेत.
माझं नाव शरद सुनील गायकवाड, राहणार कवठे येमाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आज आम्ही सकाळी एक साडे अकराच्या दरम्यान कचेरीच्या कामासाठी शिरूर या ठिकाणी सर्व फॅमिलीसहित गेलो होतो. त्या ठिकाणी कामासाठी आम्हाला वेळ लागला आणि अडीच ते तीनच्या दरम्यान आम्हाला गावाकडून फोन आले की तुमची चोरी झाली, दरवाजे आणि हे तोडलेले, आ अस्ताव्यस्त फेकले. त्याच्यानंतर इथं आल्यानंतर बघितल्यानंतर त्याच्यातले सोनं कॅश साडेसहा हजार रुपये आणि चैन, गंठन, कानातले अशा प्रकारचे साधारण पाच लाखापर्यंत सोन्याचं अमाऊंट चोरीला गेले आणि कॅश साडेसहा हजार रुपये होते.
बरं, तुम्ही घर बंद करून गेला होता का?
हो, घराला कुलूप लावली होती दोन्ही पण, चावी आमच्यासोबत होती.
बरं. आणि साधारण घटना किती वाजता झाली?
साधारण घटना किती वाजता झाली हे अकरा ते तीनच्या दरम्यान झाली, कारण साडेतीन वाजता आजी तिकडं खाली होती.
अकरा ते
आजी वरती आल्यानंतरला घर उघडे असल्यामुळे त्यांनी बघितलं गेलं. बघितलं गेल्यानंतर चुलत्यांना लगेच सांगितलं असंच झाले. चुलत्यांनी आम्हाला कॉल केला, असं असं झाले. मग आम्ही शिरूरवरून कचेरीचं काम न करता डायरेक्ट या ठिकाणी आलो आम्ही.
रेखा सुनील गायकवाड. गळ्यातलं होतं गंठण गेलं, परत दुसऱ्या कानातल्या कुड्या होत्या त्या गेल्या, परत त्याचं डोरलं सारखं होतं ते गेलं, त्याला वा मणी होतं.
सोने
मुलीचं कानातलं गेलं, झालं दोन तीन तोळ्याचं झालं असं.
तुमचं आणि मुलाचे वेगळे आहेत.
हा, मुलाचे वेगळे.
ठीक आहे.
प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेट्टी.